Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तब्बल साडेतीन ते चार वर्षांच्या प्रतीक्षेनंतर परंडा नगर परिषदेच्या निवडणुकीची घोषणा झाली असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. चार नोव्हेंबरला आचारसंहिता लागू झाल्यापासून सर्वच प्रमुख राजकीय पक्ष सत्ता स्थापनेसाठी कंबर कसून कामाला लागले आहेत. यंदा दहा प्रभागातून वीस नगरसेवक आणि थेट नगराध्यक्ष निवडले जाणार असल्याने परंडा नगर परिषदेवर झेंडा फडकवण्यासाठी दिग्गज नेत्यांच्या शहरात राजकीय समीकरणे जुळू लागली आहेत. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे नाव नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून निश्चित झाले आहे. महाआघाडीची शक्यता भाजप, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट या स्थानिक आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार गुलदस्त्यात असला तरी शिवसेनेचे दिवंगत माजी आमदार कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील यांचे चिरंजीव विश्वजीत ज्ञानेश्वर पाटील यांचे नाव आघाडीवर असून परंडेकरांमध्ये या नावाबाबत मोठी उत्सुकता आहे. शिवसेना ठाकरे गट, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची स्थानिक पातळीवर आघाडी होण्याची शक्यता आहे. याशिवाय काँग्रेस, ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन आणि वंचित बहुजन आघाडी कोणती भूमिका घेतात आणि निवडणुकीत उतरतात की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मागील दोन हजार सतराच्या निवडणुकीत आठ प्रभागातून सतरा नगरसेवकांसाठी निवडणूक झाली होती. यावेळी मात्र दहा प्रभागातून वीस नगरसेवकांसाठी निवडणूक होत आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडीसाठी एकूण सतरा हजार दोनशे सदोतीस आपला मतदार हक्क बजावणार आहेत. इच्छुकांची मांदियाळी आणि वेटिंगवरील प्रभाग सध्या भाजपासह शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे सर्वाधिक इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज केले आहेत. जास्त इच्छुक असलेल्या काही प्रभागांमध्ये उमेदवारीसाठी निश्चितीचा तिढा निर्माण झाला असून असे प्रभाग वेटिंगवर ठेवण्यात आले आहेत. बारा ते चौदा नोव्हेंबर दरम्यान सर्वच पक्षांचे वरिष्ठ नेते पडद्यामागील घडामोडींची घोषणा करतील अशी शक्यता आहे. असे झाल्यास परंडा नगर परिषदेतील सत्तेचे समीकरण बदलू शकते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.